आणि कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. Quack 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 quack. काय वहिनी, काय चाललंय?
काय गंठन भाऊजी? काय नाही, आता दळण केलं, न्यायचं गिरणीत.
हा, तुम्ही बसा दळण वळणच करीत.
मग काय करू?
अहो गावात आलेले नवीन कान मागून आलेले तिखट झालेत.
तिखट झाले? कोण तिखट झाली?
बाळू भाऊची बायको उषा वहिनी.
हा, तिचं काय
अहो ती गावातून किती दिवस झाले बरं?
झाले असेल दहा बारा दिवस.
बारा दिवसात ती गावातल्या बचत गटाची अध्यक्ष झाली.
अध्यक्ष
हा, आणि तुम्ही बसा घरी दळण करीत.
मग कोणी केलं तिला?
सरपंचानी. तुम्ही कोणाच्या वार्डात येता?
चेअरमनचा.
मग ते चोरमनला बोलवायचं आणि त्यांना माहिती मला माहित नाही, मला बचत गटाचं काहीतरी पद पाहिजे.
हा ना राव, मी किती दिवसापासून राहते गावात.
हा मग कळायला पाहिजे ना.
बरोबर आहे, ती आत्ता आली आणि ती लगेच झाली. मी किती दिवसापासून राहते म्हटल्यावर मी तर कुठं कुठं जायला पाहिजे होते आतापर्यंत.
तुम्ही पार म्हणजे बचत गटाच्या राष्ट्राध्यक्ष व्हायला पाहिजे होत्या.
बरोबर आहे.
मग तेवढं चेअरमनला सांगा मला मला बचत गटाचं काहीतरी पद द्या म्हणून.
हा हा, सांगते सांगते.
हा येऊ मग.
हा.
काय होतं आपण येतो आपुलकीन सांगायला, पण लोक म्हणते ते कळी लावतो.
नाही, काम करा तुम्ही माझ्यासोबत चला ना, आपण जाऊ चेअरमनच्या इथं आणि सांगू त्यांना.
तसं नको. मग ती चेअरमनला वाटन मी तुम्हाला सांगितलं. मला असं इकडचं तिकडं सांगायचं सवय आहे का? आत्ता पण सांगितलं का तुम्हाला कधी मी असं?
नाही, खरंय खरंय
आपल्याला सवयच नाही तशी. पण मी तुमच्या बरोबर आलं चेअरमन म्हणन, बघणारे चार जण म्हणतील आले गांठ्यानेच काहीतरी काशी केली, गांठ्यानेच काहीतरी कळ लावली. आपला स्वभावच नाही कळ लावायचा.
खरंय.
अहो कळवून आठवलं येऊ का? आमचं नळ चालू राहिलाय, येतो मी.
चेअरमन, ओ चेअरमन थांबा,
सुजाताबाई, आज आमच्या पाठीमाग काय भानगड?
कामच असं होतं.
सांगा तुम्ही काम सांगायचं ना आम्ही ऐकायचं, सांगा.
तुम्हाला माहिती का, आपल्या गावात आहे ना बचत गटाची ना स्थापना झाली.
असे किती काय बचत गट आले आणि किती काय गेले, त्याचं काय एवढी माहिती ठेवायची?
अहो पण मी नाही ना त्याच्यात.
तुम्ही नाहीत त्याच्यात, म्हणजे तुम्हाला बचत गटात.
नाही. अहो बघा ना, ते आता ती काल आलेली ती आपली उषा वहिनी, तिला अध्यक्ष केलंय.
हा हा, अहो तुम्हाला झेडपीचा अध्यक्ष करू, नाही तर तुम्ही जर म्हणले ना साखर कारखाना काढून देतो त्याचा अध्यक्षपद घ्या. हे कुठे बचत गटाने याच्या नादी लागले तुम्ही? मग
अहो चेअरमन विचार करा, सगळ्या बायका आहे त्याच्यात, मीच नाहीये, कसं वाटतं ना ते.
हा,
मला माहिती नाही, मला काहीतरी पद द्या तिथून तुम्ही.
तुम्हाला पद पाहिजेनच, पदच लागत आहे तुम्हाला.
हा हा,
कुणी कुणी अध्यक्ष केलं त्या उषा वहिनीला?
ते सरपंच ते बाळू भाऊ नाही का त्यांची गडी म्हणून आहे ना त्यांच्या बायकोला दिलं.
असं वय, ही सरपंचानी गावरान धीरी केली वय.
हा,
म्हणजे बाळू त्यांच्या शेतावर काम करतो म्हणून त्याच्याच बायकोला बचत गटाचा अध्यक्ष.
चुकीचं आहे की नाही? आता तुम्ही विचार करा की किती दिवसापासून मी गावात राहते,
साप चुकीचं आहे एकदम, बरोबर आहे. आणि ते पण चेअरमनच्या वार्डात राहत आहे, असं करते बाई.
मग मग माझा विचार का नाही केला त्यांनी?
सरपंच कावा तुमचा विचार करायचा, तुमचा विचार फक्त चेअरमन करणार.
मग म्हणूनच तुम्हाला सांगते, करा काहीतरी.
अजिबात काळजी करायची नाही, घरी जायचं ना आरामशीर राहायचं. तुमच्या घरी येते न पद घेऊन, अजिबात घाबरू नका. जा तुम्ही, सगळी व्यवस्था होईल.
नक्की ना?
हा नक्की, पद घेतल्यानंतर मग बोलू आपण, तुम्ही जा.
बरं झालं बाई. चालतंय चालतंय, बघा तेवढं लक्षात राहू द्या.
हा होणार शंभर टक्के तुम्हाला पद मिळालंय.
बरं बरं,
आताच मस्तपैकी घरी जाऊन आराम करा.
ठीक आहे ठीक आहे, येऊ का?
हा हा आरामशीर.
लक्षात असू द्या.
अहो काहीच काळजी करू नका, सरपंचाचे काम आहेत होय अशा थेऱ्या.
हा हा येते.
सरपंच अशा लय गावरान थेऱ्या गेल्यात आम्ही, बघू आता.
अय, यार, कुठं
चेअरमन चेअरमन इथं बसा.
या बाळासाहेब या.
काय काय आलं बोलीला?
काय नाही बोलावलं सर, तुझी आज गाठ घ्यावं वाटली.
हा असं का?
काय चाललंय तुझ्या घरात?
काय नाही मग, आता आलो तर बायको मोबाईल भाजीत होती.
बायको बोंबील भाजीत होती म्हणजे तुला काहीच माहित नाही.
हा, आता मला माहित असायचं काय आहे, भाजीत होती, मी तिला सरपण आणून दिलं, मला चांगले कडक भाजी हो.
अरे त्याचा वास सुटलाय ना सगळ्या गावात त्या बॉम्बलाचा.
आहे का? आता बोंबील म्हणले वास नाही यायचं तर काय होईन बरं?
आज तो वास गावात आलाय, उद्या तालुक्यात जाईन, उद्या जिल्ह्यात जाईन, तरी बाळूला कळाना.
तालुक्यात जाईन, जिल्ह्यात जाईन. अरे असं कोणता मासा आहे नेमका एवढा वास येतोय त्याचा?
अरे काय प्याम याला काहीच कळाना कामल्याला बाळूला. माणसानं सांगावं तरी किती.
काय झालं?
बरं जाऊ दे, तुझी बायको बचत गटाची अध्यक्ष झाली म्हणते,
हा झाली ना राव, सरपंचाची पुण्य नाही.
गडी ओराळा सरपंचाची पुण्य आहे.
दहा दिवस नाही झाले ना ते माझ्या बायकोला बचत गटाचा अध्यक्ष केलंय सरपंचनी.
पेढे बिडे वाट गावात सगळ्या.
सरपंचांनी कसं
पेढे वाटायचं काय चट माय बायको वाटीन
हा पेढे कळत का तुला काही? लागला पेढे वाटायला आणि त्याला तुला कळत कसं नाही बाळू? बचत गटाची अध्यक्ष झाली बाई म्हणजे झालं सगळं.
मग.
आता उद्या बाई बचत गटाची मीटिंग लागन, मग ती बायको फाटेवर जाईन, मग एस टी भेटणार नाही, मग एखादा गाडीवाला येईन.
हा.
आहो चेअरमन, आता बचत गट म्हणल्यावर मीटिंग आली, एस टी आली, जाणं आलं, ह्या गोष्टी आल्याच का नाही?
हा हा हम्म. पण गाडी नाही मिळाली एखादी, एखादा जण गाडीवर घेऊन जाईन, बाई बसा.
कार्यकर्ता हा बसा, मी सोडतो, मी ड्रॉप करतो.
<laughs> ऐक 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 ऐका बाई आपल्या फा आपल्या फाट्यावर कमी.
प्रेम गाडी आहे तुझ्याकडं? गाडी आहे ना आपल्याकडे.
हा ऐका, यांची तर तयारी, यांच्याकडे कमी, लगेच गाड्याची तयारी लगेच येते बाई बसा.
प्रेमाकडे बी गाडी आहे. हा.
आणि तू बस शेतात सरपंचाच्या गवत उपटीत. आणि मग बाई इथून गाडीवर टुनकून बसन, उद्या पंचायत समिती, उद्या झेडपी, आणि लोक त्याच्यात तुझी बायको म्हणजे हिरोईन. अरे लोकाच्या नाजराला धड्यात का काय? आपल्या गावातलेच बघ, तिथं तर जिल्ह्याला जायची तुझी बायको, आणि तू बसला इकडं शेतात गवत उपटीत.
ते
आणि त्यात हा मग गाडी गाडी भरभर, आणि एखाद दिवशी मग गाडी बरोबर भर.
आयला खरं आहे राव चेअरमन तुमचं, तुम्ही म्हणले ते बरोबर आहे.
मग बाळू भाऊचा
नाही नाही,
नाही?
चक्राचूर.
हे भुरभुर व्हायच्या आधीच भुरभुर बंद करतो मी.
अगे आता कसं शहाण्या माणसासारखं ध्यानात येत आहे बाळूच्या.
मी आता असा जातो असा जातो आणि पहिली बायको हाताखालून काढितो हा, आणि बचत गट कॅन्सल, बायको कॅन्सल.
एकदम बरोबर. आता बाळू वा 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 वा, एवढा हुशार माणूस एवढ्या लवकर समजलं. आयला खरंच बाळू लय हुशार.
चला येऊ का मी?
समजदार आहे बाळू आपला.
आयला आता सरपंचाला म्हणा हे चेअरमनची धेरी आहे.
डेंजर आहे सर्वांचं पॉलिटिक्स.
बया, किती उशीर झाला जायला, किती वेळची वाट बघत असेल.
ए, कुठं चालली हिरोईन तू?
अहो तुम्हाला परवाच नाही सांगितलं का बचत गटाच्या मीटिंगला जायचंय म्हणून?
जर परत बचत गटाचं नाव घेतलं ना, अख्खा गट ठेचून काढीन सगळ्या सदस्यासकट.
हा
हा, अजिबात जायचं नाही. जर यातनी जर पाऊल टाकलं ना तर एका ऊसाच्या टिपरात पाय मोडीन मी. बंद सगळं.
काय? अहो अहो असं काय बोलताय? तुम्हाला सांगितलं होतं ना परवाच मी, मला तर फाट्यावर जायचंय.
हा, आता तू पाट्यावर जाणार, पाट्यावर गेल्यानंतर कोणाची तरी वाट बघणार, वाट बघणार, तसंच एखादी एस टी येणार, एस टी नाही आली तर कोणाची तरी वाट बघणार, कोणाच्या तरी गाडीवर बसणार, गाडीवर बसल्यावर तू भूर जाणार.
हा
अशी भूर भूर जाऊन देत नसतो मी, पाय तोडीत असतो, परत जाऊन देत नसतो मी बचत गट आणि फिचत गट.
अहो तुम्हाला झालं काय? असं काय करताय तुम्ही?
झालं काय आता, यो बाळ्या शहाणा झालाय, येडा नाही आता यो, मला सगळे कळाले तोय थेर.
हा
आता बचत गट, आता कोणी येऊ दे बचत गट, अख्खा अख्खा सगळा सदस्य सकट येते तो आता.
अहो काय झालंय काय तुम्हाला?
आजी झालंय काय?
हा गाडी काय, भुरकण काय, हे काय काय चाललंय काय तुमचं?
आ मला माहितीये तो त्या बॉम्बलाचा वास लांबवर येणार आहे, अख्ख्या तालुक्यात नाही जिल्ह्यात जाणार आहे तो त्या बॉम्बलाचा वास.
भो
पुढे ये, पुढे ये, तू माग सारखू नको.
इथंच आहे मी.
हा,
आणि या बोंबलाचा वासाचं काय आता?
वासाचा कळालंय मला सगळं, थेरतोय बंद सगळं, बचत गट नाही काय नाही.
हा
आता घरात राहायचं, पाऊल टाकायचं नाही पुढं, कळलं?
मी बचत गटाला जाणार म्हणजे जाणारच.
जाणार तू, फक्त पाऊल टाक, नाही तर पाय तोडले तर नाव नाही सांगणार बाळ्या.
हा
चाल वय माग माग
तो हा
चाललं.
भावट झाला बाबा माणूस आई
बचत गटाला जाती काय माझ्याशी गाठे? हा, नाव बाळ्या नाही सांगणार.
काय झालं यांना काही कळना मलाच. हॅलो, हा सरपंच, हा हा अहो अहो तुम्हीच मला अध्यक्ष केलं ना आता या बचत गटाचं. आमचे हे बघा ना, ते म्हणतायत हे बचत गट वगैरे काही करायचं नाही म्हणून. अहो मी मीटिंगला चालले होते तर मला जाऊ पण दिले नाही त्यांनी. हा काय? अहो ते मला काय म्हणतायत, ते बचत गटाला गेले तर तिकडच्या तर बायकांसकट तुला सगळ्यांना माराल म्हणून. तुम्ही त्यांना समजावून सांगा ना. काय माहिती त्यांच्या डोक्यात कोणी खूळ घातले काय ते.
हा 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 तुम्ही बोला त्यांच्याशी. हा हा चालतंय. बरं.
सरपंच, अहो तुमच्या बचत गटाचा फार बोऱ्या वाजला ना,
काय आहे गंठन? का बरं, काय झालं?
कळलं नाही तुम्हाला?
नाही, आता तर मीटिंग होती, आजच होती मला वाटतं बचत गटाची मीटिंग.
अहो गेल्या नाही त्या वहिनी मिटिंगला, उषा वहिनी.
का बरं? अरे हा राव, आणि त्या उषावणीचा फोन आला पण मला काय कळलं नाही. ते मीटिंगला जाऊन द्यायना तर काय नामकन फालान काही कळलंच नाही मला, काय म्हणत होत्या त्या.
अहो याच्या माग आहे ना चोर म्हणे, माग नाही पुढं पण चोर म्हणाची.
अयो काय झालं?
चोर म्हणलंय ना त्या सुजाताबाईला काहीतरी पद मिळवून द्यायचंय त्या बचत गटात, म्हणून तिने बाळूभाऊची भरले कान.
हा, कोणी? सुजाताबाईनी?
नाही चोर म्हणनी.
मग बर.
आणि मग बाळूभाऊनी वहिनीला धमकी दिली, घराच्या बाहेर पाय पाय टाकला पाय तोडीन म्हणले.
अरे बापरे,
वहिनी आता घाबरलेत, दाखवत नाहीत अशा पण लय घाबरलेत त्या आतून.
आईला मग असं जर म्हटलं तर तो खरंच बाट्या बोळ होईल राव त्या बचत गटाचा.
हा मग अध्यक्षच नाही म्हणले काय फायदा.
काय करावं राव या चेअरमनला, असं करावं काय चेअरमननी? तुला बरं एवढे अपडेट असते.
हा बघा आता पहा, आता लोक म्हणते ह्यो कळी लावतो, आपल्याला सवय नाही कळी लावायची, पण आपल्याला माहिती आहे गावातली थोडी.
कुठे चेअरमन, कुठे
चला ना जा जा बिचारू तिथं बसलेले.
माहिती कुठे बसलेले?
हा
चल.
त्यांना म्हणू नका बरं का मी सांगितलं म्हणून, ते म्हणते नाही कळी लावतो.
नाही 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 नाही, तो अजिबात काही लावत नाही, मला माहित नाही भाई. हेच का
हेच हेच चोर म्हण.
या सरपंच या.
जसं आम्ही येणार हे तुम्हाला माहितीच होत.
काही गोष्टी आम्हाला आमच्या अंतरचक्षुनी कळतात.
हा चकसू
हम्म.
खाण्याचा पदार्थ नाही तो चकसू.
हा व्हय.
हा नाहीतर मग चीन वाडा आम्हाला चकसूच खायचा. एक तर या चेअरमननी मरणाचा घोळ घातलाय गावात.
अहो काय केलं आम्ही असं काय बोलतात
काय केलं काय तुम्ही? आमचा चालता बोलता बचत गट बंद पाडायच्या मार्गावर येत.
असं आम्ही बघा आता आम्ही कशाला करावं
मग मला एक सांगा, त्या बचत गटाचे अध्यक्ष आम्ही ती उषा वहिनी केली होती, हा बाळूची बायको. असं काय झालं अचानक का ती उषा वहिनी म्हणायला लागली मला बचत गटाचा अध्यक्षच नको, मला मग कोणी करा पण मला नको. ते बाळूच्या डोक्यात काय नवीन खूळ घुसलंय, हे चाललंय काय गावात? या अशा खेळ्या बंद करा ना जरा.
आता सरपंच तुम्हाला वाटलं फक्त खेळ्या तुम्हालाच खेळता येतात, आता आम्ही एखादी काडी टाकली आणि खेळलो जरा खेळी तर काय झालं मग?
आपण खेळता कशाला?
मग तुम्ही काही गोष्टी आम्हाला विश्वासात घेऊन करायच्या ना, का ते बाळू तुमच्या घरी काम करतो म्हणून त्याच्या बायकोला लगेच बचत गटाचा अध्यक्ष केला, मग आमचा बी एखादा माणूस बचत गटात पाहिजे.
अहो पण तुम्ही सांगायचं ना, तुमचा कोण माणूस कोण बाई माणूस, माणूस तर नसतो पण बाई माणूस कोण बचत गटात टाकायची, आम्ही घेतला असं सदस्य करून.
मग आम्हाला विश्वासात घेतला नाही म्हणून आम्ही जरा खेळी केली. आमचं एकच म्हणणं आहे, बाळूची बायको जर अध्यक्ष असली तर आमच्या सुजाताबाईला सचिव पद द्यायचं.
सुजाताबाई कधीपासून तुमच्या झाल्या?
म्हणजे आमच्या वार्डातल्या झाल्या त्या, म्हणजे म्हणून आमचं मतदान आहे म्हणून आम्ही त्यांना आमचं म्हणतो, बाकी काय नाही.
मला तेच का ना वार्ड तुमच्या घरात आला का काय? डायरेक्ट तुम्ही आमच्या सुजाताबाई म्हणले.
अहो, आमच्या म्हणजे आता ते आमच्या वार्डातले असं म्हणायचं होतं आम्हाला.
मग तुम्ही जर आधी म्हणले असते ना तर उषा वहिनीला अध्यक्ष करा, सुजाताबाईला सचिव करा, तर आम्ही काय केलं नसतं का? केलं असतं ना.
पण आमचं तेच म्हणणं आहे ना, तुम्ही आम्हाला विश्वासात घेऊनच करीत नाही काही, आम्हाला जरा विश्वासात घेत जा, म्हणजे तुम्हाला ग्रामपंचायतला सुद्धा काही अडचण येणार नाही.
ठीक आहे भाऊ, चुकलं आमचं. इथून पुढं सु- सचिव सुजाताबाई होतील, कळलं?
हो.
बस आता खुश. हा, आता ते काय तुम्ही डोक्यात घातलं ते काढा बाहेर त्या बाळ्याच्या.
आता आमच्या मनाजोगं झाल्यावर जसं बाळूच्या डोक्यात आम्ही कॅसेट टाकली तशीच बाळूच्या डोक्यातली कॅसेट मागे घ्यायची आमची जबाबदारी. पण सरपंच, आता ही सगळी काडी आम्ही केली हे तुमच्या लक्षात कसं आलं?
हम्म.
तुम्हाला कळलं कस काय?
गंठन कुमार.
छे, नाही नाही, <laughs> आपल्याला काय असं करायचं सवयच नाही, कळी लावायचा संबंधच नाही आपला काही. मी फक्त अंदाजे खाला टाकला भोत चोरमन असतील याच्या माग.
बस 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 बस.
गंठ्या, तू कसा आहे ना हे आपल्या अख्ख्या प्रेक्षकांना माहिती आहे.
होय, तुम्हाला माहिती आहे ना मी असं कळी लावतो का? मी कळीच नाराज आहे का? नाही ना. पेज फॉलो करा, एपिसोड नक्कीच आवडणार, मित्रांना शेअर करा. मी शपथ नाही सांगितलं.
आता बरोबर बरोबर.
बर भाऊ, जाऊ दे आता, ठीक आहे, जाऊ दे आता.
आता इथून पुढे सरपंच एक ध्यानात ठेवा, आता कुठलीही घटना जर असलं काही करायचं असलं तर आम्हाला तुम्ही सहभागी करून घ्या, नाही तर मग असा बॉम्बलाचा वास हे कुठभर बी जाईल.
काय? बॉम्बलाचा वास? आ- आता हे काय नवीन भानगड आहे?
ओ सरपंच, मला बोंबील खायचे म्हणजे खायचे म्हणजे खायचे.
आता हे बोंबील आणि बॉम्बलाचा वास तुम्हाला नाही कळला, पण आपल्या प्रेक्षकांना कळलाय, त्यामुळे आता तुम्ही चला.